नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मराठी भयकथा चॅनलवर स्वागत आहे. प्रथम मी माझ्या सर्व जुन्या सबस्क्रायबर्सचं मनापासून आभार मानते, ज्यांनी या चॅनलला इथंपर्यंत आणण्यात मदत केली. तुमच्या सततच्या पाठिंब्यामुळेच हे चॅनल आज इथंपर्यंत पोचलं आहे. तुमच्या प्रतिसादानेच मला अशा अजून भयानक आणि थरारक कथा तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. आणि जे मित्र नियमितपणे आपल्या कथा ऐकतात, तुम्हाला त्या आवडतात पण अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, त्यांना माझी नम्र विनंती आहे की कृपया आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला अशा नव्या आणि थरारक भयकथा आल्यावर लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही त्या मिस करणार नाही. मित्रांनो, तुमच्यापैकी किती जण भूतांवर किंवा अलौकिक शक्तींवर विश्वास ठेवतात मला माहीत नाही, पण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी 100% खरी आहे, जी माझ्यासाठी केवळ एक गोष्ट नाही आहे, तर माझ्या वडिलांच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय आणि आजही त्यांना आठवला तरी अंगावर काटा आणणारा अनुभव आहे. ही गोष्ट माझ्या वडिलांसोबत घडली होती खूप वर्षापूर्वी, 1985 साली, एका अशा रात्री ज्या रात्रीने त्यांच्या मनात भीतीची एक कायमची जागा निर्माण केली. आजही जेव्हा ते ही गोष्ट सांगतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर तीच भीती स्पष्ट दिसते. ही केवळ एक गोष्ट नाहीये, हा त्यांचा अनुभव आहे. मुलुंडच्या त्या रेल्वे क्रॉसिंगवर घडलेला एक भयानक अनुभव. माझं नाव सोहम. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा माझा जन्मही झाला नव्हता. जवळपास 1985 सालची. तो काळ आजच्यासारखा नव्हता. रात्रीची लाईटची रोषणाई कमी होती, गाड्यांचा आवाज कमी होता आणि शहर आजच्यासारखी गजबजलेली नव्हती. विशेषतः रात्रीच्या वेळी सगळीकडे एक वेगळी शांतता पसरायची. माझे वडील त्यावेळी तरुण होते, त्यांच्या विशीतले. नुकतीच त्यांनी मुलुंड पश्चिमेकडील एका फार्मा कंपनीत नोकरी सुरू केली होती. आम्ही त्यावेळी मुलुंड पूर्वेला राहायचो. कामावर जाण्यासाठी त्यांना रोज रेल्वेच्या रुळावरून पलीकडे म्हणजे पश्चिमेला जावं लागायचं आणि परत येतानाही तेच क्रॉसिंग पार करावं लागायचं. ये जा करण्यासाठी त्यांच्याकडे एक साधी सायकल होती. दिवसा सायकलवरून जाणं त्यांना आवडायचं. मोकळी हवा, आजूबाजूचा परिसर. पण रात्रीची शिफ्ट असली की परतीचा प्रवास जरा वेगळा असायचा. विशेषतः रात्रीच्या वेळी सुमारे 1 ते 1:30 वाजता जेव्हा त्यांची शिफ्ट संपायची तेव्हा मुलुंडमधील ते रेल्वे क्रॉसिंग अगदी ओस पडलेलं असायचं.
तिथे ना फारशी घरं होती ना दुकानं, केवळ रेल्वे रूळ आणि त्यांना जोडणारा एक कच्चा रस्ता किंवा पायवाट. रात्रीच्या वेळी तर तिथे मिठ्ठ काळोख असायचा. पथ दिवे नव्हते. आजूबाजूला फारशा इमारती नसल्यामुळे दिव्यांचा प्रकाशही नसायचा. फक्त दूरवर स्टेशनचे मंद दिवे दिसायचे. रात्रीच्या वेळी त्या क्रॉसिंगजवळ पोचल्यावर सायकलीच्या चाकांचा खडबडाट आणि स्वतःच्या श्वासाचा आवाज सोडला तर बाकी सगळं शांत असायचं. कधीतरी एखादी कुत्री भुंकायची किंवा रातकिड्यांची किरकिर ऐकू यायची, पण ती शांतता अधिकच गडद करणारी असायची. वडिलांचा बांधा धिप्पाड होता. उंची जवळपास 5 फूट 11 इंच आणि वजन जवळपास 85 किलो. ते शारीरिकदृष्ट्या खूप कणखर होते आणि मनानेही तसे धाडसी होते. त्यांना भूताखेतांवर किंवा अशा गूढ गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. ते नेहमी म्हणायचे की जे डोळ्यांनी दिसतं त्यालाच महत्त्व द्यायचं. त्यामुळे त्यांना रात्री अपरात्री एकट्याने त्या क्रॉसिंगवरून जाण्याची कधी भीती वाटली नाही. त्यांच्यासाठी तो घरी लवकर पोचण्याचा आणि दुसऱ्या दिवशीच्या कामासाठी तयार होण्याचा एक सोपा मार्ग होता. कामावरून थकून आल्यावर त्यांना फक्त आपलं घर आणि घरच्यांची ओढ असायची. तर त्या विशिष्ट रात्री वडील त्यांच्या तिसऱ्या शिफ्टचं काम संपवून निघाले होते. घड्याळात बहुतेक 1:15 वाजला असावा. दिवसभराच्या आणि रात्रीच्या शिफ्टच्या थकव्यामुळे त्यांना लवकर घरी पोहोचण्याची घाई होती. नेहमीच्या सवयीप्रमाणे ते सायकल चालवत त्या रेल्वे क्रॉसिंगच्या दिशेने येत होते. जसजसे ते क्रॉसिंगजवळ पोहोचत होते तसतसा आजूबाजूचा परिसर अधिकच शांत आणि काळोखमय होत होता. हवेत एक प्रकारचा गारवा जाणवत होता, जो इतर रात्रीपेक्षा वेगळा होता, जरा बोचरा वाटत होता. सायकलीच्या चाकांचा, कच्च्या रस्त्यावरील खडखडाट आणि त्यांच्या स्वतःच्या श्वासाचा नियमित आवाज, त्या शांततेत हेच दोन आवाज स्पष्ट ऐकू येत होते. दूरवरून येणारा एखाद्या गाडीचा किंवा भोंगा वाजवणाऱ्या ट्रेनचा आवाजही आता येईनासा झाला होता. क्रॉसिंगच्या जवळ आल्यावर जिथे रुळांच्या दोन्ही बाजूला थोडी मोकळी जागा होती, तिथे त्यांची नजर समोर पडली. त्यांना समोर काहीतरी दिसलं. सुरुवातीला त्यांना वाटलं की एखादा खांब असेल किंवा वाऱ्याने काही वस्तू तिथे आली असेल. पण जसजसे ते जवळ आले तसतसे त्यांना स्पष्ट दिसले की रेल्वेच्या रुळांच्या अगदी मध्ये जिथून रस्ता जातो तिथे कोणीतरी उभं होतं आणि त्यांच्यासोबत एक सायकल होती जी आडवी ठेवलेली होती, ज्यामुळे त्यांचा पूर्ण रस्ता ब्लॉक झाला होता. वडील थांबले. त्यांना थोडा राग आला. यावेळी कोण असेल इथे आणि असं रस्त्यात सायकल आडवी ठेवून कोण उभं राहतं? त्यांनी थोड्या मोठ्यानेच आवाज दिला, अरे कोण आहे तिथे? जरा बाजूला व्हा. पण तिकडून काहीच प्रतिसाद आला नाही. ती व्यक्ती तशीच उभी होती, पाठ वळवून. वडिलांनी परत एकदा प्रयत्न केला, आहो ऐकताय का? रस्ता सोडा लवकर, घरी जायचं आहे. तरीही ती व्यक्ती तशीच स्तब्ध उभी राहिली.
जणू काही त्यांना ऐकूच गेलं नाहीये किंवा ती व्यक्ती तिथे हजरच नाहीये. आता वडिलांना थोडा वैताग आला. त्यांना वाटलं की कोणीतरी मुद्दाम त्रास देत आहे. त्यांनी काहीतरी बोलून किंवा शिवी देऊन त्या व्यक्तीला बाजूला व्हायला लावण्याचा प्रयत्न केला, पण तरीही समोरून कोणतीच प्रतिक्रिया आली नाही. ती व्यक्ती दगडासारखी निश्चल उभी होती. वडिलांच्या मनात आता वैतागाची जागा थोड्या चिंतेने आणि सोबतच त्यांच्या नेहमीच्या कणखर स्वभावामुळे येणाऱ्या आत्मविश्वासाने घेतली. त्यांना दिसलं की समोर उभी असलेली व्यक्ती फारशी धिप्पाड नाहीये. उंचीने माझ्या वडिलांपेक्षा खूप कमी आणि शरीरयष्टीने अगदी बारीक, साधारण 40-45 किलो वजनाची वाटत होती. वडिलांना वाटलं की ही व्यक्ती काहीतरी नाटक करत आहे किंवा त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी विचार केला, अरेच्चा, इतका छोटा माणूस काय करणार माझं, सरळ जाऊन याला बाजूला करतो आणि निघून जातो. त्यांनी आपली सायकल रस्त्याच्या कडेला लावली. त्यांचा चेहरा आता वैतागाने आणि थोड्या अधीरतेने भरलेला होता. त्यांनी त्या व्यक्तीच्या दिशेने पावलं टाकली. त्या शांत रात्रीत त्यांच्या बुटांचा जमिनीवर होणारा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. प्रत्येक पावलागणिक ते त्या विचित्र, निश्चल उभ्या असलेल्या व्यक्तीच्या जवळ जात होते आणि मनात नसतानाही एक अनामिक दडपण त्यांच्याभोवती जाणवू लागलं होतं. वडिलांनी सायकल बाजूला ठेवली आणि त्या निश्चल उभ्या असलेल्या आकृतीच्या दिशेने पावलं टाकली. मनात थोडा राग आणि आता याला बाजूला करतो हा आत्मविश्वास होता. शांत रात्रीत त्यांच्या बुटांचा आवाज त्यांच्याच कानापर्यंत पोहोचत होता. जसजसे ते जवळ जात होते तसतसे त्या आकृतीचा आकार अधिक स्पष्ट दिसत होता. खरोखरच ती व्यक्ती खूप लहान आणि बारीक वाटत होती. आपल्या एका धक्क्याने ही व्यक्ती सहज बाजूला होईल असा विचार वडिलांच्या मनात होता. ते अगदी त्या आकृतीच्या जवळ पोचले. इतक्या जवळ की त्यांना त्या व्यक्तीच्या पाठीचा भाग स्पष्ट दिसत होता. ती व्यक्ती अजूनही तशीच उभी होती, एक इंचही न हलता. ना कसला आवाज ना कसली हालचाल. वडिलांनी मनात पक्कं केलं आणि आपला उजवा हात पुढे करून त्या व्यक्तीच्या खांद्यावर ठेवला, जेणेकरून ते त्याला बाजूला ढकलू शकतील. आणि नेमक्या त्याच क्षणी जसा त्यांचा हात त्या व्यक्तीच्या खांद्याला लागला, वडिलांच्या वर्णनानुसार त्यांना एक भयानक काळोखमय थंडगार स्पर्श जाणवला. जणू काही एखाद्या बर्फाच्या गोळ्याला किंवा त्याहूनही थंड असलेल्या वस्तूला त्यांनी हात लावला होता. आणि त्याच क्षणी ती व्यक्ती अचानक विजेच्या वेगाने त्यांच्याकडे वळली. ती व्यक्ती वळली आणि वडिलांनी तिचा चेहरा पाहिला. तो चेहरा आजही त्यांना आठवला तरी त्यांची झोप उडते. तो चेहरा पूर्णपणे पांढरा फट्ट होता, जणू त्यावर रक्ताचा किंवा त्वचेच्या रंगाचा लवलेशही नव्हता.
अगदी एखाद्या जुन्या पडलेल्या भिंतीसारखा किंवा राखेत माखलेला. चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता, ना भीती, ना राग, ना कोणतीही प्रतिक्रिया. पण डोळे डोळे भयानक होते. ते खोलवर गेलेले होते, पण रिकामे नव्हते. त्यात बुबुळे दिसत नव्हती. ते डोळे म्हणजे फक्त काळोखी खोल विवरं होती, जी प्रकाशाला शोषून घेत आहेत असं वाटत होतं. त्या डोळ्यात पाहिलं की आपलं मन आत खेचलं जात आहे असं त्यांना वाटलं. वडील तो चेहरा पाहून क्षणभर सुन्न झाले, अवाक झाले. काय चाललंय हे त्यांना कळलंच नाही. त्यांच्या मनात विचार येण्याआधीच पुढच्याच क्षणी त्या बारीक बुटक्या आकृतीने आपला हात उंचावला आणि वडिलांच्या चेहऱ्यावर एक जोरदार थप्पड लावली. ती केवळ एक थप्पड नव्हती. माझ्या वडिलांच्या इतक्या वर्षाच्या आयुष्यात किंवा त्यानंतरही त्यांनी इतकी प्रचंड ताकद पाहिली नाही. ती थप्पड इतक्या अविश्वसनीय ताकदीने मारली होती की 85 किलो वजनाचे माझे वडील जवळपास 5 फूट मागे फेकले गेले. त्यांचा तोल गेला आणि ते जमिनीवर आदळले. त्यांच्या गालावर प्रचंड वेदना झाली, कानात किंकिनाट झाला आणि ते पूर्णपणे भांबावून गेले. त्या बारीक शरीरयष्टीच्या व्यक्तीमध्ये इतकी अमानवी ताकद कुठून आली हे त्यांना समजेना. जमिनीवर पडलेल्या अवस्थेतच ते विचार करत होते, हे काय होतं? हे कोणी माणूस नव्हतं. त्या थंडगार स्पर्शाने, त्या भयानक चेहऱ्याने आणि त्या अनाकलनीय ताकदीच्या थप्पडने त्यांना एका क्षणात जाणवून दिलं होतं की त्यांचा सामना कोणत्या तरी अशा गोष्टीशी झाला आहे जी या जगातली नाहीये. भीतीची एक थंड लाट त्यांच्या पूर्ण शरीरातून पसरली. त्या अमानवी ताकदीच्या थप्पडने वडील जमिनीवर फेकले गेले होते. जमिनीवर आदळल्यावर त्यांना प्रचंड वेदना झाली, पण त्याहून अधिक मोठा धक्का त्यांना त्या भयानक चेहऱ्याने आणि त्या अकल्पनीय ताकदीने बसला होता. त्यांचा श्वास अडकला होता, कान किणकिणत होते आणि डोक्यात फक्त एकच विचार घोळत होता, हा माणूस नाहीये. त्या क्षणी त्यांना तिथे एक क्षणही थांबायचं नव्हतं. अंगातील सगळी ताकद एकवटून ते लगेच उठून उभे राहिले. अजूनही त्यांचा चेहरा वेदनेने आणि धक्क्याने पांढरा फट्ट झाला होता. त्यांनी समोर पाहिलं, जिथे ती भयान आकृती उभी होती तिथे आता कोणीच नव्हतं. ती व्यक्ती, ती सायकल, सगळं काही एका क्षणात आवाजाविना नाहीसं झालं होतं. जणू ते कधी तिथे नव्हतेच. समोरची ती भयान पोकळी पाहून वडिलांच्या अंगात भीतीचा एक थंडगार झोत उसळला. त्यांच्या मनातली भीती आता इतकी प्रचंड झाली होती की त्यांना स्वतःच्या शरीरावरही नियंत्रण ठेवता येईना. त्यांना वाटलं की ती आकृती अजूनही त्यांच्या आसपासच कुठेतरी लपलेली आहे, त्यांच्याकडेच बघत आहे.
तिथे एक क्षणही थांबणं त्यांना जीवावर आलं होतं. त्यांनी आपल्या सायकलबद्दल विचारही केला नाही. जिथे ती पडली होती तिथेच सोडून दिली. त्यांच्या मनात फक्त एकच विचार होता, इथून पळून जायचं, लवकरात लवकर आपल्या माणसांपर्यंत पोचायचं. त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. जीवाच्या आकांताने ते समोर दिसणाऱ्या स्टेशनच्या दिव्यांच्या दिशेने धावू लागले. कच्च्या रस्त्यावर त्यांच्या पळण्याचा आवाज त्या भयान शांततेत घुमत होता. त्यांना वाटत होतं की काहीतरी त्यांच्या मागे येत आहे, पण त्यांनी मागे वळून बघायची हिंमत केली नाही. त्यांची फुफ्फुसं जळत होते, पाय दुखत होते, पण भीती त्यांना पळायला लावत होती. त्यांच्या अंगातून थंडगार घाम वाहत होता. धावता धावता ते स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर पोहोचले आणि मग तिथून थेट घराच्या दिशेने धावले. घरी पोचल्यावर त्यांचा चेहरा बघण्यासारखा नव्हता. पांढरा फट्ट, डोळे विस्फारलेले, धाप लागलेली आणि पूर्ण शरीर थरथर कापत होतं. त्यांना धड बोलताही येईना. त्यांनी कसंबसं रात्री काय घडलं ते घरच्यांना सांगितलं. त्यांची अवस्था पाहून घरातले सगळेच घाबरले. त्या रात्रीनंतर वडिलांची प्रकृती खूपच बिघडली. त्यांना खूप ताप आला, जो आठवडाभर उतरला नाही. सोबतच त्यांना तीव्र अतिसार सुरू झाला. डॉक्टरांनी औषधं दिली, पण त्यांचा फारसा उपयोग होत नव्हता. असं वाटत होतं जणू त्यांच्या शरीरातून काहीतरी वाईट गोष्ट बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती किंवा त्यांना आतून त्रास देत होती. घरच्यांना जाणवले की हा केवळ साधा ताप किंवा आजार नाहीये. माझ्या आजी आजोबांनी आणि घरच्यांनी ठरवलं की यामागे काहीतरी अमानवी शक्तीचा हात असावा. त्यांनी एका जाणकार व्यक्तीला बोलावून घरात पूजा आणि हवन ठेवलं. त्या पूजेच्या वेळी मंत्राचे उच्चार, अग्नीची ज्योत आणि धूप समईचा सुगंध या सगळ्या वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. वडिलांना त्या पूजेच्या वेळी थोडं बरं वाटू लागलं आणि खरं सांगायचं तर ती पूजा आणि हवन झाल्यावरच त्यांचा ताप उतरला आणि प्रकृतीत सुधारणा झाली. जणू काही त्या वाईट गोष्टीचा प्रभाव त्या विधीमुळे कमी झाला होता. आज या गोष्टीला जवळपास 40 वर्ष झाली आहेत. वडील आता माझ्यासोबत पुण्यात राहतात, पण आजही त्या रात्रीचा अनुभव त्यांना स्पष्ट आठवतो. तो दिवस, तो भयान चेहरा आणि ती अमानवी ताकद, हे सगळं आजही त्यांच्या मनात ताजं आहे. त्यांना आठवलं की आजही त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची धास्ती दिसते आणि गंमत म्हणजे आजही मुलुंडमध्ये त्या रेल्वे क्रॉसिंगबद्दल वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. तिथे आजही काहीतरी गूढ किंवा भयानक आहे असे लोक बोलतात. काही वर्षापूर्वी लोकांनी तो रस्ता वापरणं कमी केल्यावर किंवा अशा घटनांच्या भीतीनेच असावं, सरकारने त्या रेल्वे क्रॉसिंगवर एक उड्डाणपूल बांधला. आता गाड्या थेट उड्डाणपुलावरून जातात, खाली रुळांवरून जाण्याची गरज पडत नाही. एक प्रकारे तो उड्डाणपूल म्हणजे त्या जुन्या भयान जागेवरून जाण्याची गरज टाळण्याचा एक मार्गच बनला आहे. पण माझ्या वडिलांसाठी त्या जागेची आठवण आणि त्या रात्रीची भीती आजही कायम आहे. तर ही होती माझ्या वडिलांची ती भयानक रात्र, एक अशी घटना जी आजही त्यांच्या स्मरणात ताजी आहे आणि आजही त्या जागेबद्दल जुन्या आठवणी आणि गोष्टी ऐकल्या की मनात धडकी भरते. काही अनुभव इतके गडद असतात की ते आपल्यासोबत आयुष्यभर राहतात, नाही का? मुलुंडचं ते क्रॉसिंग आता बदललं असेल, तिथे उड्डाणपूल आला असेल, पण त्या रात्री तिथे जे काही होतं त्याची भीती आजही अनेकांच्या मनात आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.